ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल महापालिकेच्या कामोठे, खारघर, नावडे उपविभाग, पनवेल, कळंबोली अशा चारही प्रभागांमध्ये अनधिकृत टपऱ्या, फुटपाथवरील अनधिकृत फेरीवाले, अतिक्रमण केलेल्या दुकानांवरती आयुक्त मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार 5 प्रभाग अधिकाऱ्यांनी अतिक्रमण पथकाच्या माध्यमातून कारवाई केली. मंगेश चितळे यांनी चारही प्रभागातील अतिक्रमण केलेल्या दुकानांवरती अनधिकृत फेरीवाले, टपऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पनवेल महापालिकेचे उपायुक्त मारुती गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चारही प्रभागांमध्ये अतिक्रमण कारवाई केली जात आहे. प्रभाग समिती क कामोठेमधील सेक्टर 11 येथील प्रस्तावित प्रभाग कार्यालय येथे अतिक्रमण केलेल्या अनधिकृत टपऱ्या, फेरीवाले यांच्यावर जेसीबीच्या सहाय्याने निष्कासन कारवाई करण्यात आली. याचबरोबर कामोठे येथील सेक्टर 7 मधील मोकळ्या भूखंडावरील अनधिकृतपणे उभ्या केलेल्या झोपड्यांवर कारवाई करण्यात आली. खांदेश्वर रेल्वे स्थानकाजवळील अनधिकृत हातगाडे, फेरीवाले, अतिक्रमण केलेल्या टपऱ्या यावरती प्रभाग अधिकारी सदाशिव कवठे यांनी कारवाई केली. प्रभाग समिती अ उपविभाग नावडे फेज 1, फेज 2 येथील अनधिकृत नर्सरी, फेरीवाले यांच्यावरती कारवाई करण्यात आली. 12 जून रोजी प्रभाग समिती अ उपविभाग नावडे सेक्टर 35 येथील अनधिकृत मटण व चिकन शॉपचे 13 ताडपत्री शेडवरती प्रभाग अधिकारी अमर पाटील यांनी तोडक कारवाई केली. याचबरोबर तळोजा मजकूर कमानीजवळील लहान मोठे 4 अनधिकृत होर्डिंग तोडण्यात आल्या. मंगळवारी 11 जून रोजी खारघर प्रभाग समिती अ उपविभाग नावडे पापडीचा पाडा येथील अनधिकृत आठवडी बाजार बंद करण्यात आला. खारघरमधील सेक्टर 20, 21, 2 येथे अनधिकृत हातगाड्या, फेरीवाले यांच्यावरती अतिक्रमण पथकाने कारवाई केली. कोपरा पूल येथे उभारलेल्या अनधिकृत झोपड्यांवरती प्रभाग अधिकारी जितेंद्र मढवी यांनी निष्कासन कारवाई केली. पनवेल प्रभागामध्ये बस स्थानकाजवळील अनधिकृत टपरींवर आज प्रभाग अधिकारी रोशन माळी यांनी कारवाई केली. प्रभाग समिती ब अंतर्गत कळंबोली हद्दीतील फुटपाथवरील अनधिकृत फेरीवाले तसेच हायवेवरील अनधिकृत सर्व हेल्मेट स्टॉलवर प्रभाग अधिकारी अरविंद पाटील यांनी कारवाई करून त्यांचे सामान जप्त केले.